श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. बालार्कप्रभमीन्द्रनीलजटिलं भस्मांगरागोज्ज्वलं शांतं नादविलीनं चित्तपवनं शार्दूलचर्मांबरं ब्रह्मज्ञे सनकादिभिः परिवृत्तं सिद्धैः समाराधितं दत्तात्रेयमुपास्महे हृदि मुदा ध्येयं सदा योगिभिः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या तेराशे बावन्नाव्या भागाचे मी पठण करीत आहे. आज मार्गशीर्ष कृष्ण एकादशी, रविवार, दिनांक सात जानेवारी दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग पाच या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई या मंडळाच्या एकशे सतराव्या बैठकीनिमित्त तारीख एकवीस दहा एकोणीसशे एकोणनव्वद या दिवशी परमपूज्य गुरुदेव श्री रामकृष्ण क्षीरसागर महाराजांनी आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांना दिलेल्या अनुग्रह आशीर्वादाचे मी पठण करीत आहे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज मी आपल्या सत्संगासाठी आशीर्वाद देत आहे. हा सत्संग शारदीय महोत्सवामध्ये आला असून किंवा आशीर्वाद देण्याची वेळ शारदीय महोत्सवात आलेली आहे. आपण हिंदू लोक निरनिराळे उत्सव साजरे करतो. ते उत्सव साजरे करण्याचा मूळ हेतू आपली पूर्वापार जी संस्कृती चालत आलेली आहे ती संस्कृती सांभाळणे आणि पुढील पिढ्यांना या संस्कृतीचे ज्ञान देणे यासाठीच हे उत्सव केले जातात. वास्तविक पाहता प्रत्येक मानवी जीवाला परमेश्वराची ओढ आहेच, पण मानवी जीवानी काय करावं याचं ज्ञान नसल्यामुळे अनादिकाली ऋषीमुनींनी नवरात्रासारखे उत्सव निर्माण केले. अनेक देवतांचे जयंती उत्सव सुरू केले. अनेक उपवास व्रतवैकल्ये निर्माण केली. कमीत कमी मानवी जीवानी एवढं तरी करावं असा त्यांचा हा आदेशच आहे. आपल्याला परमेश्वर आहे की नाही हे जरी माहीत नसलं तरी साक्षात्कारी पुरुषांची परंपरा मात्र आज मितीपर्यंत चालू आहे. ही परंपराच परमेश्वर असल्याचं लक्षण आहे. ज्यांच्या आयुष्यामध्ये परमार्थाशिवाय त्यांनी दुसरं काहीही केलेलं नाही, दुसऱ्यांना उपदेश करणं आणि प्रत्यक्ष परमार्थाचं आचरण करणं हेच या लोकांनी केलेलं आहे. याचा अर्थ असा की परमेश्वर आणि मनुष्यानाम सहस्रेषु असे भगवंतांनी जे गीतेत म्हटलेलं आहे त्याचा हा प्रत्यय आहे.
आणि ह्याच लोकांनी केलेलं आचरण आपल्यासारख्या सामान्य जीवाला निश्चितच मार्गदर्शक ठरेल. प्रत्येक गोष्ट हेतूने करावी असं मुळीच नाही, पण प्रत्येक गोष्ट आपला हेतू पूर्ण करील अशी भावना त्या पाठीमागे असायला पाहिजे. जी गोष्ट तुम्ही हेतूने कराल ती साधारणपणे साध्य होण्याची शक्यता कमी असते. परमेश्वराचं असं लक्षण आहे की की तुम्हाला जे योग्य ते द्यायचं आणि योग्य ते देऊनच तुमच्या मनाचा आनंद वाढवायचा, अशी ती परंपरा आहे. तुम्हाला जे पाहिजे आहे ते त्यांनी द्यावं अशी जेव्हा तुम्ही कल्पना करता तेव्हा त्याच्यापेक्षा तुम्हाला जास्त समजतं असा त्याचा अर्थ होतो. तेव्हा आपल्याला काही समजत नाही, आपण त्यात ज्ञात नाही, त्या योग्यतेचे नाही, म्हणून भगवंता यथायोग्यम तथा कुरु अशी प्रार्थना आपण त्याला करावी. आपल्या मानवी जीवाला जे ज्ञान आहे ते थोडं मर्यादित असतं आणि ते ज्ञान अपुरं असल्यामुळे आपल्याला नाना प्रकारच्या इच्छा व्यक्त होतात आणि ह्या इच्छा पूर्ण झाल्या नाहीत म्हणजे असं वाटतं यात काय सत्य आहे, त्यात काय सत्य आहे, पण वास्तविक पाहता हे सर्व सत्यच आहे. सत्य अनुभवण्या इतकी ताकद आपल्या अंगात नसल्यामुळे, सत्य जाणण्याची ताकद नसल्यामुळे आपल्याला अकारण असा गर्व होतो आणि आपल्याला फार समजतं अशी भावना यायला लागते. तेव्हा तुम्ही सर्व लोकांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आपल्याला परमेश्वर जे आज देतो आहे हे आपल्या योग्यतेपेक्षा निश्चित जास्त आहे. माणसाचा स्वभाव असा आहे की जसं जसं त्याला ते मिळत जातं तसं तसं त्याला असं वाटतं की त्या मानाने काहीच मिळालं नाही, पण ते आपल्या योग्यतेपेक्षा जास्त दिलं जातं किंवा पुरेसं दिलं जातं असं म्हटलं तरी काही गैर नाही. यात दुसरा हेतू असा असतो की काही लोकांना निरनिराळ्या मार्गाने खूप संपत्ती मिळालेली असते. त्या घराण्यामध्ये अपंगत्व म्हणा, अंधत्व म्हणा, बुद्धिभ्रंश म्हणा, अज्ञानाने अनेक काही गोष्टी अशा त्या घराण्यामध्ये दिसून येतात. पैसा असून आनंद नाही, त्या पैशाचा उपभोग घेता येत नाही. हे कशाने घडते? तर संपत्ती भरपूर मिळाली तरी ती वापरण्याची शक्ती परमेश्वर देत नाही. कदाचित तुमच्या इच्छेप्रमाणे तो संपत्ती देईलही, पण ती वापरावी कशी याचे ज्ञान नसल्यामुळे माणसाच्या ठिकाणी निरनिराळे दोष उत्पन्न होतात. तेव्हा देव आपली जी चिंता वाहतो, तो जे आम्हाला देतो यात संपत्ती देताना सुद्धा तू आम्हाला सौख्य दे अशी प्रार्थना आपण केली पाहिजे. सौख्य कोणी मागतच नाही. मागणारे बहुतेक संपत्ती मागणारे असतात, पैसा मागणारे असतात, पण आपण हे जे मागतो हे चूक आहे. तर देवा, मला तुझी कधीही आठवण विसरू देऊ नको, मला तू सौख्य दे आणि आमच्या घराण्यामध्ये जे जे जन्माला येतील त्यांना तू सुखी ठेव. हे मागणं मात्र गैरवाजवीच नाही. नाहीतरी हे आपण याला नाही मागणार तर कोणाला मागणार? हे कुठे शिकायचं आहे? तर हे गुरुचरणांजवळ जाऊन शिकावं लागतं. गुरूंच्या सहवासाशिवाय, त्यांच्या मार्गदर्शनाशिवाय या गोष्टींचं ज्ञान होत नाही. कित्येकांना असं वाटतं त्यांची काही गरज नाही, आवश्यकता नाही. पण वस्तुस्थिती मात्र तशी नाही. प्रत्येकाच्या जीवनामध्ये गुरु हे असलेच पाहिजेत. त्याबरोबर आपला भावही सिद्ध झाला पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की आपण विनम्र भाव ठेवून जर या गोष्टी अनुभवाच्या ठरवल्या तर निश्चितच लवकर अनुभवाला येतील. तेव्हा सत्संगासारख्या ज्या संस्था स्थापन झालेल्या आहेत या संस्थेचं मुख्य लक्षण हेच आहे की तुम्ही प्रत्येकाने देवाचं नाव घेतलं पाहिजे, देवाची भक्ती केली पाहिजे, देव आठवला पाहिजे. मानवी देहाला जर देवाची आठवण झाली तर मला असं वाटतं की यापेक्षा आणखीन काही व्हायचं कारण नाही. बाकी सगळं इथंच आहे. तेव्हा तुम्ही सर्व भक्त लोकांनी एकत्र येऊन या सत्संगाच्या द्वारे ईश्वराची आठवण ठेवीत जा, त्याचं स्मरण करीत जा, त्याच्याजवळ भक्ती ठेवीत जा. ही शक्ती अशी आहे की ही जिवंत शक्ती आहे. आपण जर खरोखरच तिचं स्मरण केलं, तिची आठवण ठेवली तर ही आपल्याला सहाय्य होणारी शक्ती आहे. जीवात्म्याला परमात्म्याची जर ओढ लागली नाही तर जीवात्मा दिवसेंदिवस व्याकुळ व्हायला लागतो आणि अकारण दुःखी होतो. तेव्हा ही वेळ आपल्यावर येता कामा नाही. तुम्ही या गुरूंच्या सन्निध सत्संगात आलेले आहात. तुम्ही सर्वांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपण सेवा केली पाहिजे, आपण देवाचं नाव घेतलं पाहिजे, देवावर आपला विश्वास वाढवला पाहिजे. कल्पना करणे निश्चित चुकीचे आहे. विश्वास ठेवणे हेच महत्त्वाचं आहे आणि जर विश्वास ठेवला तर ती शक्ती आपल्याला नक्की सहाय्य करील असा मी आपल्याला आशीर्वाद देतो. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, यापुढील आशीर्वाद आणि अमृतकण श्रवणासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.